नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये लहान मूल दिसले तर त्याचा काय अर्थ होतो आणि कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, आपल्याला अनेक प्रकारची स्वप्न पडत असतात आणि काही स्वप्न हे अतिशय सूचक असतात, तर काही स्वप्नामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज घेता येतो. लहान मूल म्हणजे छोटी बेबी आपल्या स्वप्नात दिसणे हे अतिशय शुभ असं स्वप्न मानलं जातं. स्वप्नामध्ये लहान मूल हसताना दिसणे म्हणजे तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी मिळेल असे संकेत मिळतात. स्वप्नात तुम्ही लहान मुलाबरोबर खेळत आहात असे पाहिले तर तुमच्या कामातील किंवा हाती घेतलेल्या कार्यातील अडचणी दूर होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मुलाला तुम्ही घरात रांगताना पाहिलं किंवा लहान मुलाला आई दूध पाजते आहे असं दिसल्यास ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांना लवकरच गोड बातमी मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मुलाला खाऊ घालत असताना दिसणे म्हणजे हाती घेतलेल्या कार्यात यश मिळेल. मुलाला कडेवर घेतलेले आहेत असे दिसले तर तुम्हाला एखादी नवीन जबाबदारी मिळेल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये मूल रडताना दिसणे किंवा लहान मूल रागाने पाहत आहे असं दिसल्यास हे मात्र अशुभ संकेत असून घरात मतभेद होतील किंवा कार्यात अडथळे निर्माण होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये अनेक लहान मुले खेळताना पाहिली तर हे घरात सुखशांती लाभेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये लहान मुलाने तुमच्या कपड्यावर सू केली तर हा धनप्राप्तीचा किंवा अचानक एखादा मोठा लाभ होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लहान मूल शांत असेल, तुमच्याशी बोलत नसेल किंवा तुम्ही खेळण्याचा प्रयत्न करूनही हसत नसेल तर तुम्ही हाती घेतलेले काम लांबणीवर पडेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये खूप सुंदर असे लहान मूल दिसल्यास म्हणजे आपण ज्याला क्यूट मूल दिसलं तर आपले जुने बालपणीचे मित्र मैत्रिणी भेटतील असा त्याचा अर्थ होतो. तर मंडळी, स्वप्नामुळे आपल्याला विविध प्रकारचे संकेत मिळत असतात. तुम्हालाही स्वप्नामध्ये लहान मूल दिसले असेल, यापुढे लहान मूल जर तुमच्या स्वप्नामध्ये दिसले तर तुम्हाला कोणता अनुभव येतो तो नक्की आम्हाला शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.